ॐ विष्णवे नमः. आपण आज दर्भाविषयी माहिती घेणार आहोत. दर्भ म्हणजे काय आहे? हे दर्भ म्हणजे एक प्रकारचं गवत आहे आणि नदीच्या काठावर, ओढ्याच्या काठावर हे उगवतात. आपले कोणतेही कर्म असो, शुभ कर्म असो किंवा गंगेवरचं कर्म असो, त्या कर्मामध्ये दर्भाच्या पासून तयार झालेली एक अंगठी, त्याला पवित्र असं म्हणतात, ते अनामिकेमध्ये आपण घालतो. आता सध्या पितृपक्ष चालू आहे, प्रत्येकाला त्या दर्भाविषयी माहिती आहे. आणि ज्या संशोधकांनी आता निष्कर्ष काढून आपल्याला सांगितलेलं आहे, तर हे कार्य आपल्या ऋषीमुनींनी फार आधीच केलेलं आहे. या वनस्पतीला इंग्रजीमध्ये एराग्रोस्टिस सेन्योसिडाइडस असं ह्या ठिकाणी म्हणतात. आपण त्याला कुश म्हणू किंवा दर्भ म्हणू. दर्भ हातावर ठेवून जर आपण एक्सरे काढला तर 60% क्ष किरण किरणोत्सर्ग शोषले जातात. जर हे दर्भ इतके पवित्र आणि शक्तिशाली असतील तर क्ष किरण आणि विकिरण शोषले जाऊ शकतात. तेव्हा वातावरणात पसरलेले विकरणे व प्रारणे त्यातून शोषले जाऊ शकत नाही का? मग हे जर एवढं शुद्ध आणि पवित्र असेल तर मग याच्यावर शास्त्रज्ञांनी निश्चित अभ्यास करावा आणि त्याचा जर आपल्या जगाच्या कल्याणासाठी उपयोग होत असेल तर तो निश्चितच करावा. सूर्य आणि चंद्रग्रहण ज्या वेळेला होतं त्यावेळेला आपल्या घरातल्या अन्नधान्यावर दर्भ ठेवले जातात. का ठेवले जातात? तर त्या सूर्य आणि चंद्राच्या ग्रहणाच्या वेळेस राहू ज्या वेळेला राहू त्यांना ग्रासतो त्यावेळेला सगळीकडे विकिरण पसरलेले असते आणि त्या विकिरणापासून आपल्या अन्नधान्याचे रक्षण व्हावं म्हणून त्या ग्रहण काळामध्ये दर्भ सगळीकडे पसरवले जातात. आपण बरीचशी मंडळी त्या ग्रहण काळात उपासना जपजाप्य सुद्धा करतात. आपल्या धार्मिक कार्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वापर ह्या दर्भाचा केला जातो. पूजेला आपण ज्या वेळेला सुरुवात करतो तर ह्या दर्भाच्या माध्यमातून आपण ती जागा शुद्ध करून घेतो. तर दर्भाच्या माध्यमातून, मंत्राच्या माध्यमातून आपण ते शुद्ध करून घेतो. त्यावेळेला अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायाभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः अशा ह्या मंत्राचा उल्लेख करून आपण सगळीकडे स्वच्छता केली जाते.
आज गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून आपण पाहतोय कोरोनाचं जे संकट आहे, किटाणू जे आहेत, हे किटाणू सर्वत्र पसरले आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांच्या जीवनामध्ये दुःखद काळ आला, दुःखद घटना घडली. तर आपल्या ऋषीमुनींनी पूर्वीपासून आपल्याला सांगितलं होतं की हात पाय स्वच्छ धुणे आणि मगच तुम्ही घरामध्ये जा, कारण तुमच्या शरीरावर जर काही किटाणू असतील तर ते बाहेरच राहून जातील, तुमच्या घरामध्ये जाणार नाही. म्हणून स्वच्छ हातपाय धुवायचे, पाय चप्पल बाहेर काढायचे आणि मगच आपण घरामध्ये जायचे. पण मधल्या काळामध्ये पाश्चात्य लोकांची संस्कृती आपल्याकडे बळावली आणि आपण त्यांच्यासारखं वागायला लागलो. म्हणून भगवंताने का म्हणत नाही, हे कोरोनाच्या माध्यमातून आपल्याला हे दाखवलं की स्वच्छतेला किती महत्व आहे आणि स्वच्छता केल्याशिवाय तुम्ही तुमच्या घरामध्ये जाऊ नका. अशा प्रकारे ह्या दर्भाचं महत्व आहे. पितृंना उद्देशून गरुड पुराणामध्ये जे स्तोत्र आलेलं आहे त्या स्तोत्राचे 5 श्लोक आपण आज घेणार आहोत. नमस्ते अहं पितृन् विप्रै अर्चन्ते भुवि ये सदा वाञ्छित अभीष्टलाभाय प्राजापत्यप्रदायिनः. नमस्ये अहं पितृन् ये वै तृप्यन्ते अरण्यं वासिभिः वन्यैः श्राद्धैः यताहारैः तपो निर्धुतकल्मषैः. नमस्ते अहं पितृन् विप्रैः नैष्ठिकैः धर्मचारिभिः ये समयतात्मभिः नित्यं सन्तर्प्यन्ते समाधिभिः. नमस्ते अहं पितॄन् श्राद्धैः राजन्याः तर्पयन्ति यान् कव्यैः अशेषैः विधिवत् लोकद्वयः फलप्रदान. नमस्ते अहं पितॄन् वैश्यैः अर्चन्ते भुवि ये सदा स्वकर्म अभिरतैः नित्यं पुष्पधूप अन्नवारिभिः. ॐ विष्णवे नमः.